राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. कोल्हापूर रेल्वे स्थानक व्हीआयपी कार्यालयात स्वच्छता कर्मचारी महिलेवर लैंगिक अत्याचार. कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस येथे स्वच्छतेचे काम करणाऱ्या एका महिलेवर ठेकेदाराने सुपरवायझर अतिप्रसंग केल्याचा प्रकार 13 एप्रिलला घडला. या प्रकरणी गणेश हंकारे, तालुका राहणार कोल्हापूर यांच्यावर मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्यात सोमवारी कलम 64(9), 351(3) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. 13 एप्रिल कोल्हापूर येथे रेल्वे स्थानकावरील व्हीआयपी कार्यालयात पीडित महिला सकाळी 10 वाजता स्वच्छता करण्यासाठी गेली असता हंकारे यांनी पाठोपाठ मागे येत पीडितेचे तोंड दाबून अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पीडितेने आरडाओरड केली असता आरोपींनी कोणाला काही सांगायचे नाही अशी धमकी दिली. या प्रकरणी पीडितेने कोल्हापूर लोहमार्ग दूरक्षेत्र येथे लेखी तक्रार दिल्यानंतर हंकारे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.